आपण या ठिकाणी जी कथा श्रवण केलेली आहे, एक म्हणजे शंतनूचा असणारा मुलगा ज्यांचं असणारं नाव आहे देवव्रत, आणि आपल्या वडिलांच्या लग्नाच्या बाबतीमध्ये वडिलांचं लग्न करून द्यायचं होतं म्हणून त्यानं भीषण अशी प्रतिज्ञा केली. भीषण प्रतिज्ञा केली म्हणून त्यांचं असणारं नाव भीष्माचार्य असणारं नाव पडलं. बापा आधी लेक जन्मला आणि लग्नाचा सोहळा बापाचा केला. एक अध्यात्माच्या दृष्टिकोनामधून असणारं एक प्रमाण आहे. तसं बापाच्या लग्नाचा सोहळा जर कोणी केला असेल तर भीष्माचार्यांनी बापाच्या लग्नाचा असणारा सोहळा केला म्हणून वडिलांनी असणारा आशीर्वाद दिला भीष्माचार्यांना. मरणावर आतापर्यंत कुणालाही विजय मात्र मिळवता आला नाही, कुणालाही विजय मिळवता आला नाही. जर कुणाचं मरण जर जवळ आलं तर आजचं मरण उद्याच्याला कुणाला नेऊन घालता येत नाही. घालता येतं का? अजिबात नाही. मरणाचं आमंत्रण आलं किंवा मरण जर आलं तर ते कालावधी जेवढा ठरलेला आहे त्याच कालावधीमध्ये माणसाला जावं लागतं. पण भीष्माचार्याच्या बाबतीमध्ये भीष्माचार्याला वडिलांनी आशीर्वाद दिला, देवव्रता भीष्म, तू मात्र मरणावर असणारा विजय प्राप्त करशील. ज्या वेळेला तुला प्राण सोडायचे असतील, तुझी इच्छा होईल त्याच वेळेला मात्र तू प्राण सोडू शकतोस. हे वडिलांनी दिलेला असणारा आशीर्वाद आहे. आपल्याला तसं जमल का? कधी प्राण सोडायचा असं आपल्या हातामध्ये आहे का? कधीच आपल्या हातामध्ये नाही. म्हणजे मरणाच्या बाबतीमध्ये फक्त संताच्या बाबतीमध्ये एक प्रमाण आहे, मरणा हाती सुटली काया, विचारे या निश्चये, नासोनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची. म्हणजे संत सुद्धा मरणावर विजय मिळवतात. एवढंच नाही, देवव्रताला वरदान जर कोणी दिलं असेल तर वडिलांनी असणार वरदान दिलं. आता सत्यवती, या सत्यवतीचं पहिलं असणारं नाव आहे ते म्हणजे मत्स्यगंधा, म्हणजे माशाच्या पोटामधून जन्माला आली म्हणून तिचं नाव असणारं मत्स्यगंधा. दुसरं एक तिला नाव असणारं प्राप्त झालं योजन गंगा, योजन गंधा, म्हणजे एक योजनापर्यंत असणारा तिच्या शरीराचा असणारा सुगंध असणारा तो दरवळायचा म्हणून तिला एक नाव प्राप्त झालं योजन गंधा.
आणि याच मत्स्यगंधेला, योजनगंधेला तिसरं असणारं एक नाव प्राप्त झालं, ते म्हणजे सत्यवती. आता सत्यवतीचा आणि शांतनू म्हणायचा असणाऱ्या राजाचा असणारा विवाह झाला. कालांतरानं त्या सत्यवतीच्या पोटी दोन असणारे मुलं जन्माला आले. एकाचं नाव चित्रांगद आणि दुसऱ्याचं असणारं नाव आहे ते विचित्र वीर्य. असे दोन असणारी मुलं असणारी जन्माला आली. चित्रांगद असणारं जे नाव आहे आणि त्या चित्रांगदानं राज्यकारभार करत असताना अनेक पृथ्वी तलावर फिरत असताना अनेक ठिकाणी काही शौर्याच्या असणाऱ्या गोष्टी केल्या. म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाव काढत असताना त्या चित्रांगदाचं नाव काढायचं प्रत्येक ठिकाणी. हे चित्रांगदाचं नाव एक म्हणजे राजाच्या बाबतीमध्ये पृथ्वी तलावर. नंबर 2, चित्रांगद म्हणायचं असणार एक गंधर्व सुद्धा असणार आहे. पण नावामध्ये काय व्हायचं, चित्रांगदाला थोडासा हेवा वाटला, माझंच नाव, पण नाव काढल्याच्या नंतर माझ्याच नावाचा दुसरा असणारा एक राजा आहे, तो पृथ्वी तलावर आहे. एक चित्रत म्हणायचा गंधर्व आहे. आणि नावाकरता काय माणसं करतील हे सांगता येत नाही बरं का. स्वतःच्या नावाकरता कोणी करतं. नाव स्वतःचं लौकिक व्हावं म्हणून प्रत्येक जण जर धडपड कशा करता करीत असेल तर नावाकरताच करत आहे. त्या चित्रांगदाला राग आला, माझं नाव चित्रांगद, मी गंधर्व आहे, पण लोकांनी माझं नाव घेत असताना माझ्यापेक्षा सुद्धा त्या चित्रांगदाचं नाव घेतात. मग आपण एक काम केलं पाहिजे, पृथ्वी तलावरचा असणारा जो चित्रांगद आहे याचा वध केला पाहिजे. एकच चित्रांगद राहिला पाहिजे, चित्रांगद तो म्हणजे गंधर्व. त्या गंधर्वाचं आणि पृथ्वी तलावरच्या शांतनू राजाचा असणारा जो मुलगा आहे चित्रांगद, याचा असणारा घनघोर युद्ध झालं. त्या युद्धामध्ये पृथ्वी तलावरचा सत्यवतीचा असणारा जो मुलगा आहे चित्रांगद, त्याचा असणारा मृत्यू झाला. नंबर 2ला चित्रांगदाचा मृत्यू झाल्याच्या नंतर पुढली कथा आहे ती म्हणजे विचित्र वीर्याची छोट्या भावाची. आता लहान भावाचं वय नव्हतं राजगादीवर बसण्याचं, पण राज्यगादी चालवण्याकरता त्याला असणारा भीष्माचार्याने लहानाचं असं मोठं करण्याचा प्रयत्न केला. त्याचा विवाहाचा असणारा प्रसंग काशी राजाच्या असणाऱ्या 1 आणि 2 नाही तर 3 असणाऱ्या कुमारिका, कथा ही लक्ष देऊन ऐका, फार महत्वाची असणारी ही कथा आहे.
काशीराजाच्या असणाऱ्या तीन असणाऱ्या कन्या आणि त्यांच्या नावाचा असणारा उल्लेख असा केलेला आहे, अंबा, अंबिका आणि अंबालिका अशा तीन असणाऱ्या कन्या त्या काशीराजाच्या असणाऱ्या आहेत. आणि त्या काशीच्या बाबतीमध्ये असं एक वर्णन केलेलं आहे की ही जी काशी असणारी जी नगरी आहे, या काशीला काही वेगवेगळे असणारे दुसरे काही नावं आहेत. कारण काशीला जर आपण गेलो तर काशीला गेल्याच्या नंतर काशीला काही वेगवेगळे असणारे नाव आहेत. नंबर 1, काशीला पहिले एकदम जर नाव जर सांगायचं म्हटलं तर असे सुरुवातीला काशी असेल, वाराणसी असेल, बनारस असेल, असे एका काशीला नाव आहेत. अविमुक्तेश्वर म्हणजे मुक्तीच्या बाबतीमध्ये काशी सुद्धा असणारे एक नाव सांगितलेलं आहे. मग ज्या वेळेला सुंदर स्वरूपामध्ये वर्णन असणार केलेलं आहे, विचित्र वीर्याचा असणारा विवाह करायचा आहे आणि विचित्र वीर्याचा विवाह करत असताना आईची परवानगी घेऊन भीष्माचार्य काशी नगरीला असणारे जाऊन पोहोचले. त्यावेळेला भीष्माचार्याचं वय जर सांगायचं म्हटलं ना तर त्यांच्या शरीराच्या बाबतीमध्ये अशा झुरळ्या पडलेल्या होत्या. झुरळ्या म्हणजे लक्षात येतं का, हे जे आपलं शरीरावरचं जे कातडं आहे का नाही, तर त्याला गुड्या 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 असणारे पडले. दुसरी गोष्ट, त्यांच्या त्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याच्या बाबतीमध्ये जर नाव कुणाचं अग्रेसर येत असेल तर ब्रह्मचर्याच्या बाबतीमध्ये अग्रेसर नाव भीष्माचार्याचं यायचं. पण या स्वयंवरामध्ये ज्यावेळेला भीष्माचार्य आले त्यावेळेला काशी राजाच्या असणाऱ्या तीन कन्या, अंबा, अंबिका आणि अंबालिका अशा तीन कन्या होत्या आणि या तिघी जणीला विवाह करायचा होता. त्यावेळेला विवाह करत असताना स्वयंवराचा असणारा तो भाग आपल्याकरता योग्य असणारा त्या ठिकाणी नवरदेव ते असणारा शोधू लागल्या. तेवढ्या वेळामध्ये भीष्माचार्याचं आगमन तिथं झालं. भीष्माचार्याचं आगमन झाल्याच्या नंतर लोक भीष्माचार्याची निंदा करू लागले. अरे बापाचं लग्न लावून दिलं, त्यावेळेला भीषण प्रतिज्ञा केली, पण आता हे लग्न मंडपामध्ये नेमकं का आलेले हे स्वयंवरामध्ये, काय गरज आहे यांची यायची? लोक त्यांना नाव बोट ठेवू लागले. कारण काही गोष्टी सांगितलेल्या आहेत बरं का, संन्याशी महात्म्यानं सरासरी लग्नाच्या समारंभामध्ये येऊच नाही. का येऊ नये? अहो हे ते थाट माट बघून त्याच्या मनामधला विकार सुद्धा बाहेर निघू शकतो ना एखाद्या वेळेस. आता नवरदेवाचा थाट काय कमी असतो का? त्याला घोड्यावर बसवणे, त्याला बाशिंग बांधणे, त्याचे नवीन कपडे वगैरे, थाट वगैरे सगळं असा. एखाद्या वेळेस हे थाट बघून संन्यासी असणार ज्यांचा ब्रह्मचर्याचा असणारा भाग आहे, मनामध्ये विकार येऊ शकतो. भीष्माचार्याची निंदा करू लागले. निंदा करत असताना भीष्माचार्याला राग आला आणि रागाच्या भरामध्ये भीष्माचार्यांनी काय केलं कार्य, त्यांना स्वतःला लग्न करायचं नव्हते, आपल्या असणाऱ्या छोट्या भावाचा विवाह करायचा होता. म्हणून त्यांनी काय केलं, तेवढ्या सभेमध्ये जो असताना मंडपाचा असणारा भाग टाकलेला, स्वयंवराचा भाग, अनेक राजे महाराजे लोक आलेले, तीन असणाऱ्या कुमारिका अंबा, अंबिका आणि अंबालिका या तिघी जणीला असणार हातानं पकडलं आणि रथामध्ये असणारं बसवलं. त्यांचं अपहरण करून घेऊन जाऊ लागले. त्यावेळी आता लोकांनी स्वयंवराचा भाग, आभूषण अंगावर घातलेले, पण प्रसंग निर्माण झाला युद्धाचा. अपहरण करण्याकरता सुरुवात केली. त्यावेळेला लोक बोलले, भीष्माचार्य तुम्हाला ही गोष्ट शोभती का? स्वयंवराचा भाग आहे, हे तुम्हाला गोष्ट शोभत नाही. त्यावेळेला काही गोष्टी त्यांनी सांगण्याकरता आलेल्या आहेत. फार महत्वाचा गहन विषय आहे. एक ओवी म्हणून दाखवतो म्हणजे आपल्या लक्षात येईल.
म्हणून महाभारती नाही ते नोहेची लोके तिही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोचिष्ट जगत्रय.
महाभारतामध्ये जी गोष्ट नाही ती गोष्ट तुम्हाला कुठं सुद्धा सापडणार नाही. उदाहरणार्थ आपण कळंबोलीमध्ये राहतो, एखादं मोठं मेडिकल आहे, तुम्हाला एखादं औषध पाहिजे आहे, त्या मेडिकलच्या ठिकाणी तुम्ही गेलात, सांगितलं आम्हाला काय करा एवढं औषध द्या. पण त्या मेडिकलवाल्यांना सांगितलं माझ्याकडे औषध मात्र उपलब्ध नाही. तुम्ही त्यांना प्रश्न विचारला, सांगा ना आता दुसरं कुठं मेडिकलमध्ये हे औषध मिळेल का? त्या मेडिकलवाल्यांना सांगितलं सगळ्यात मोठं मेडिकल म्हणजे माझं, माझ्याजवळ तुम्हाला हे औषध मिळालं नाही ना म्हणजे असं गृहीत धरा दुसऱ्याजवळ भेटणारच नाही. कसं त्याचं एक कारण एक आहे, ज्या गोष्टीचं उत्तर महाभारतामध्ये आहे त्याचं उत्तर सगळीकडेच आहे, नाही असं नाही. पण एक अशी गोष्ट आहे, जी गोष्ट महाभारतामध्ये नाही ना ती गोष्ट पुन्हा कुठंच नाही. किती महान विषय आहे पहा. भीष्माचार्याची निंदा करू लागले. अनेक राजे लोकांनी धनुष्यबाण सज्ज केला, युद्धाला असणारे पुढे सरसावले आणि भीष्माचार्याला बोलू लागले. त्यावेळेला सांगितलं, अरे विवाहाच्या बाबतीमध्ये काही प्रसंग सांगितलेले आहेत, काही विवाहाच्या बाबतीमध्ये काही नियम सांगितलेले आहेत, आणि एवढंच नाही विवाह करत असताना सुद्धा काही भाग सांगितले आहेत. विवाह करत असताना कसा विवाह करायचा. इथं तुम्ही मला अपहरण करत असताना दोष देत आहेत, पण इथं दोष मात्र देऊ नका. विवाहाचे काही प्रसंग सांगितलेले आहेत, ते लक्ष देऊन ऐका. आता ही लगन सराई सुरू झालेली आहे.
आपण कुठल्याही विवाहाला कुठलंही नाव देऊ शकता, पण तसं नाही बरं का. नेमका विवाह आपण जो करतो तो सुद्धा विवाह कोणता आहे हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. आता पहा, भीष्माचार्यांनी 3 कन्येला रथामध्ये बसवलं, धनुष्यबाण सज्ज केला आणि सगळ्या राजे लोकांना आव्हान दिलं, ज्याच्यामध्ये हिंमत असेल त्यांनी या 3 कन्येची असणारी सोडवणूक करून दाखवा. पहिला विवाह सांगतो, त्या विवाहाचे प्रकार सांगितलेले आहेत. 8 प्रकारचे विवाह आहेत. एकदम लक्ष देऊन ऐका बरं का. नंबर 1, पहिला जर विवाह कुठला असेल तर तो पहिला विवाह सांगितलेला आहे ब्राह्म विवाह. आता तो कोणता विवाह आहे नंबर 1चा, तर ब्राह्म असणारा विवाह आहे. आता हा विवाह कसा विवाह आहे याचं सुंदर स्वरूपामध्ये चिंतन श्रवण करा. काय करायचं असतं, एखाद्या वेळेस गुणवान असणारी व्यक्ती असेल, गुणवान असणारा नवरदेव असेल, तर गुणवान व्यक्तीच्या ठिकाणी, नवरदेवाच्या ठिकाणी योग्य असणारा वर जर असेल तर त्याला बोलवून घेऊन त्याचा स्वागत समारंभ करून आपली कन्या त्यांच्यासोबत विवाहाच्या स्वरूपामध्ये असणारी सोपवायची, म्हणजे कन्यादान करायचं. याचा पहिला विवाहाचा भाग आहे ब्राह्म विवाह, पहिला विवाह सांगितलेला आहे. नंबर 2, दुसरा एक विवाह असा सांगितलेला आहे, त्या विवाहाचं नाव आहे आर्ष विवाह. आर्ष विवाह म्हणजे कसा, जुन्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे हुंडा देण्याची पद्धत होती. आता तसं नाही बरं का. जुन्या काळामध्ये कसं होतं, मुलीकडल्या व्यक्तीनं काय करायचं, नवरदेवाच्या ठिकाणी असणारा हुंडा द्यायचा. आता तसं राहिलं नाही बरं का. आता थोडं उलट सुरू झालं. आता नवरदेवाकडले माणसं हुंडा द्यायला तयार आहेत. बरं, किती द्यायला तयार आहेत? मागावं फक्त तुम्ही, मागा फक्त तुम्ही. काळ बदलला. आता दुसरा विवाह सांगितलेला आहे, तो विवाह आहे या ठिकाणी आर्ष विवाह. आर्ष विवाह म्हणजे कसा, एक गाय आणि एक बैल दानाच्या स्वरूपामध्ये असणार देणं म्हणजे कन्यादान. हुंडा देत असताना काय द्यायचं, एक गाय आणि एक बैल अशी एक जोडी द्यायची. आता सुद्धा काही लोक आपल्या मुली करता आंदन गाय देतात. समजते का तुम्हाला? गाय दान देतात बरं का आपल्या मुली करता गाय. म्हणजे इथं गाय आणि एक बैल दान देणं याला म्हणायचं आर्ष विवाह. किती विवाह झाले? 2. तिसरा विवाह आहे का? तिसरा विवाह सांगितलेला आहे आसुर विवाह. आसुर म्हणजे याचा एक भाग असा सांगितलेला आहे, काही वडील आणि काही आई, लक्ष देऊन ऐका बरं का, काही वडील आणि काही आई आपली कन्या एखाद्याच्या घरी देत असताना कन्या दान.